नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vivek Dalvi, booster plant genetics private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज आलो आहे उमेश भाऊ गायधने यांच्या शेतामध्ये. यांनी आपली कॉटन अं, छावाची व्हेरायटी लागवड केली आहे. त्यांना या व्हेरायटीबद्दल काय वाटतंय आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षरित्या जाणून घेऊया. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचा संपूर्ण परिचय सांगा एकदा.
मी उमेश गुलाबराव गायधने, अं, गाव पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट नऊशे पंच्याऐंशी नऊशे शहाण्णव.
तर तुम्हाला काय वाटते बा या व्हेरायटी बद्दल? इतर व्हेरायटी आणि याच्यात काय फरक जाणवतो तुम्हाला?
अं, इतर व्हेरायटीबद्दल याच्यातनी जवळ जवळ पाकळ्या येतात आणि गळ फांदी कमी आहे.
हो, गळ फांदी कमी आहे, फळफांद्या जास्त आहे.
हा अ, फळफांद्या फळफांद्या जास्त आहे आणि खास करून याचे पाच पाकळीचं बोंड आहे.
पाच पाकळीचं बोंड आहे.
हं.
आणि रोग कस काय वाटते तुम्हाला बाकी व्हेरायटीपेक्षा?
अं, रोग रोग अं, म्हणजे क्लिअर वाटते, म्हणजे दुसऱ्याची कमी वाटते.
कमी वाटते बा बाकी व्हेरायटीपेक्षा कमी रोग येते याच्यावर.
हं. हं.
आणि पात्याची संख्या ही जवळजवळ जास्त आहे.
जास्त आहे, जास्त आहे,
दोन पात्याचं अंतर कमी आहे, फांद्याचं अंतर कमी आहे.
कमी आहे. हो,
आणि बोंडाची साईज वगैरे कशी वाटते?
चांगली मोठी वाटते ना. हो, पाच पाकळ्याने.
मोठी वाटते ना? पाच पाकळ्याचं आहे. ठीक आहे. तुमचा एकदा पुन्हा मोबाईल नंबर सांगा एकदा परत.
सत्त्याण्णव चौसष्ट नऊशे पंच्याऐंशी नऊशे शहाण्णव.
ठीक आहे, धन्यवाद दादा.